ढग फुटलं ढग आमच्या गावाकडे रात्री अफाट पाऊस पडला. हो का, रस्त्याचं वाटोळ कसं झालं या, पाक खांदून गेलं. आता गाडी थटणार इथं, पूर्ण रस्ता खांदलाय. हो का, टोटल नाळव असं गुडगा गुडगा नाळव पडले एकार. जिकडं पोकाळ होतं तिकडं सगळं धुवून गेलंय बघा, सगळं सगळं टोटल. निघालोय आता तळ्याकडे बघा, तळ्यात सुद्धा अफाट पाणी वाढलेलं असणार आहे, कारण इतका जे पाऊस पडला पत्र्यावर असं बदाबद ठोकं टाकत होतं. तुम्हाला सांगतो लय पाऊस पडत होतं इतकं जे तळ. आता तळ तुम्हाला दाखवतो आता किती भरलं या. अजून एक एक पाऊस आला का सांडीत ना पाणी, 2 वर्षाचं पाण्याचं टेन्शन मिटलं बघा. बघा हे कसं खांदून गेलंय. आता ही गाडी कशी न्यायची, ही कोड पडलंय, रस्त्याचं पाक वाटू झालं. ही रस्ता आम्ही भरून घेतला होता ए, आणि ह्या रस्त्यावरूनच पाणी जातं या. त्याच्यावर माती बिती टाकली होती, ती पूर्ण खांदून गेलंय बघा. इथं इकडं ही चढ आहे आणि पलीकडे खडगा, उट्या पूर्ण मोकळ्या झाल्या त्या. लय अवघड होऊन बसलं या, टायराची वाटच लागते असल्या रस्त्याने आणि गाडी थटून थटून येते. हे आता आम्हाला रस्ता करावा लागतो या. रस्ता सगळा रस्ता खांदून धुवून गेलाय बघा, मातीच टाकावं लागते या, त्याशिवाय पर्याय नाही या. कसं पाणी वाहतंय, हे आपल्या घराकडून येणार पाणी आहे बघा, रस्त्याने चारी वाहते आहे. ही रस्त्यावर टोटल आता ही 15 दिवस पाणी आटत नाही. पाजार लागले अक्षरशः पाजार, सगळीकडे पाजार. लगा तळ्यात लय पाणी आलंय, लगा तळ लांब तर गच भरलेलं दिसते, मग किती पाणी आलंय खुनांठाव. म्हणलं सकाळ सकाळ जरा राऊंड मारून यावं म्हणलं. अफाट पाणी आलेलं दिसत आहे बघा, लय अफाट पाणी आलंय बघा. आईला इथं तर पाकच वाहून गेलंय. लगा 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 बघा, इथं तर पाक ओटीच उघडी पडली आहे. काय राव पावसानं अफाट पाऊस पडले, अफाट लय विचित्र पाऊस म्हणा लागा. आता त्याच्यावर चढतो कचऱ्यावर, तुम्हाला दाखवतो तळ. आईला एक मित्रांनो फक्त एका पावसातच सांडीतनं पाणी निघतंय. हो का, ही तळ सांडी तो का तेवढं अंतर राहिलंय. ती रस्ता आहे तो का, ती मधीत गेल्या दिसत त्या रस्त्यावर, त्या रस्त्यापासून इकडं आलं का ही सांड लागली, ही सांड इथनं पाणी निघून जातं या. पण त्या रस्त्यापर्यंत एक एक कासराभरच पाणी आहे, खचून एक कासरा आणि एक कासराभर पाणी आहे. ह्याच्यातनं पाझरा या पाण्यानं गच भरतंय बघा. ही तलावाचं बांध एवढंच राहिलंय भरायचं. ही पूर्ण ह्याकडंच त्याकडंच तुम्हाला सांगतो बांध. आता इथनं एका वेळ रस्ता सुद्धा बंद होईल, इथनं पाणी आता येणार. फुल तळ म्हणजे एकदम फुल तळ भरलंय बघा. बघा ह्या कडेपर्यंत सगळं तळ गच एकदम फुल झालंय सगळीकडं. अजून लय भरायचं, अजून ते 20 20-25% तळ रिकाम आहे, पण 25% ह्या पाझरा या पाण्यात सगळीकडून पाझर चालू आहे इथं. नाल्या खालनं ही सगळे असं कंबर कंबर पाणी आता सध्या व्हायला लागले. पाऊस उघडलंय तरी पाणी वाहतंय, त्यामुळं तिथवर पाणी सांडीतनं पाणी ह्या वर्षी 100% निघतं ही निश्चित आहे, ह्याला काय वाद नाही. 100% तळ्यातनं सांडीच्या पाणी निघतंय 100%. खाळ खाळ खाळ. आणि बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे जवळजवळ 6-7 वर्षानंतर, 7-8 वर्षानंतर हे सांडीतलं पाणी आपलं निघणार आहे. ही रस्ता सुद्धा बंद होणार बघा. इथनं सांडीतनं पाणी निघलं का 15 महिना आमचा पाणी वसरूस तर रस्ता सुद्धा बंद होतोय बघा. लय अवघड आहे रस्त्याची इकडं माळ लय अडचण आहे. हो काय सगळं पाक ती विसरलं का तिकडं विकासच्या रानाकडं केलंय पाणी पाक. विकास त्या टोकाला राहतो या इकडं बांध आहे आणि त्या टोकाला तुम्हाला सांगतो, त्या टोकाला तिकडं पाक पाणी गेलं या, अफाट पाणी सगळं तळानीच पाणी झालं या. बघितलं का सगळीकडं लय मोठं तळ आहे, लांबडा आहे, लांबडं म्हणजे लांबडा आहे. हो हिथनं जी चालू होते आता ही तळ्याचा बांध तुम्हाला मी फिरवून दावतो. बघा हे कुणीकडे पसरलंय तळ, बघा ही बघितलं का, बघा हे कुणीकडं. आणि अजून तिकडं ती पाणी लांब दिसते का, त्या झाडातलं पाणी शिरलंय आत माग. इतकं पाऊस आहे, रगेल पाऊस पडलाय रगेल. <laughs> ढग फुटलं, ढग ढग फुटून रस्त्याचं वाटोळ होऊन तळ गाच भरलं. हो द्या, रस्त्याचं वाटोळ झालं तर हो द्या, पण पाऊस पाहिजे महत्वाचा. आपल्याकडं पाऊस नव्हता, पाऊस पाहिजे, त्याशिवाय हिरीला बोरला पाणी फुटत नाही. पाऊस पडू द्या, पाऊस पडल्यावर चांगला आहे. रस्त्यावर काय पुन्हा 2-4 हजाराचा मुरुम पदरनं टाका येईल, पण पाऊस ही काळाची गरज आहे. जमिनाची भूक वाढलेली होती, पाण्याची पातळी खाली गेलती, पण या पावसामुळं तुम्हाला सांगतो पाण्याची पातळी आधी वर आली आणि हे पडला पाहिजे. आणि मला वाटतं लय दिवसातनं पहिल्यांदा असा पाऊस पडलाय, बऱ्याच दिवसानंतर ह्या वर्षात पाऊस पडलाय. कारण उन्हाळ्यात सुद्धा पाऊस पडला, मे महिन्यात, मे एंडिंगला पाऊस भरपूर पडला. तत्नं जे आपल्याला सुख लागलं ते आतापर्यंत सुखच लागलंय. दोनच पाणी मकाला पाणी दिली ती बिन पाण्याची मका निघतीये. तरी चूक झाली पाणी नाही म्हणून दुसरं शेत पडाक ठेवलं तिकडं, नाहीतर आज मका घ्यायची कळली नसती. कधी कधी शेतकऱ्याचा निर्णय सुद्धा फसतो बघा, पाणी नाही पाणी नाही म्हणून पेरलं नाही की तसंच राहिलं, सगळं गवतान माजलंय. आता आता ते रोटरून बेटरून सगळं व्यवस्थित करावं लागतं या. कसं वाटतंय बघा, ते आपलं घर आहे तिकडं बघा, ते मकाच्या वरचं घर आपलं आहे. आणि हे रस्त्याकडून पाणी किती 5च्या मोटरचं पाणी आपल्या घरापासून येतंय. मग असं प्रत्येकाच्या वगळीकून तिकडून प्रत्येकाच्या रानातनं असं 5, 10, 10चं पाणी चालूच आहे. मग ही पाऊस जरी नाही पडला तर सांडीतनं पाणी बाहेर 100% निघतंय. आणि राहते बदडून पाऊस झाले, लय बार ठोकं टाकत होतं, बदा बद बदा बद. मी 2 तास पाऊस बघितला तर मला सांगतो, शेवटी पुन्हा झोप आवरा झोपलो अक्षरशः. कारण काल झोपलो मस्त दिवसा, बाळूमामातनं आल्यापासून झोपलो, पण झोपच लागणार, दिवसा झोपच लागत नाही. नुसतं अंग टाकलं तरी झोप लागत नाही. म्हणून काल काय आपला व्हिडिओ बिडिओ आला नाही, काय नाही, झोपलो होतो निवांत गाडी चालवल्यामुळं. कसं आहे की आपलं हाय लोकेशन मित्रांनो, कसं वाटतंय लोकेशन पावसाळ्यात? आहे का तुमच्याकडे असं लोकेशन? पण एवढं वैशिष्ट्य आहे आमच्याकडं, आमच्या माळरानाला किती बिन पाऊस पडलं तर पाय घुसत नाही इथं. ही एक भारी आहे. काय काय भागात कसं होतंय माहिती आहे का, पाऊस पडलं का गुडघाभर घुसतंय, तसं नाही. फक्त आता आपल्या रानात ती पण आम्ही भरली आहे, त्या तलावातली माती नेऊन भरली आहे लाख 2 लाखाची, तेव्हा तिथे आपल्या रानात पाय घुसायला लागली, तर काळी माती भरली आहे. म्हणून पाऊस झाला का तिकडं आपल्या रानाकडं विहीर पडल्या का तिकडं ती ही होतं या, ती गाळ भरल्यामुळं त्यात घुसतंय. नाही ही सगळं माळरान आहे बघा, कुठं सुद्धा घुसत नाही, जिकडं बघेल तिकडं सगळं दगाडा जायचं. कसं आहे इथं हे असं लोकेशन आहे मित्रांनो, आपलं घर आहे तो का तिकडं. आणि कसं वाटतंय निलेश भाऊचं घर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तलाव भरला याचा मला आज लय आनंद झालाय, म्हणून मी आज सकाळ सकाळी डायरेक्ट तळ गाठलंय बघा, सकाळ सकाळी ओके मध्ये. आता आम्हाला वाट कुठनं करायला लागणार आहे ही कोड पडलंय आम्हाला. तळ्यातनं पाणी जर आलं इथनं सांडीतनं निघलं तर आमची वाट बंद होते, आम्हाला काय तर जुगाड करावं लागणार आहे याय जायसाठी तर. आणि आज सुद्धा पावसाचा निभार ताव दिसतोय की खाल्लीकून भाग सगळं असं लाल भडक आबाळ निघायला लागलं. आणि जिथं लाल आबाळ निघतं तिथं पाऊस अफाट असतोय, एवढं लक्षात ठेवायचं. काल लाल आबाळ निघालं होतं, घोडं पळत होतं. आणि ह्या पाऊस आव 5-6 वाजता इतकं गरम होत होतं काल, अफाट गरम होतं. पण काय ठोका टाकला, 9 वाजल्यापासून 8:30 वाजल्यापासून जी पाऊस चालू होता, मी 10:30 वाजेपर्यंत जागा होतो. तिथनं पुढं अचानक मला झोप लागली. किती उशीर पाऊस पडला काय गणित नाही, माहीत नाही, पण 2 तास तर म्या डोळ्यानं बदाबद पाऊस पडलेला मी बघितलंय बघा. तुमच्याकडे पाऊस झाला का नाही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि कुठल्या कुठल्या गावात ही पाऊस पडला रात्रीचा आणि का कुठं पूरस्थिती आली आहे, कुठं काय झालंय, कुणाचं नुकसान झालंय, नक्की कमेंटद्वारे मत तुमचं कळवा. बरोबर आहे का ना? चला दावलंय आता घर तुम्हाला तळं, आता जातो घराकडं. लय निबार पाऊस पडलं राव, अफाट. कसं आहे निवाळ संग पाणी येते ना रस्त्याने पाचच्या मोटरीचं. बघा खडका पडलाय अक्षरशः, बघा बघितलं पाक धुवून गेलंय, खडकाला भिजले डायरेक्ट खडकाला, जी माती होती पूर्ण धुवून गेली अक्षरशः, फक्त राहिला दगड खाली शिल्लक.